कासेगाव गट आणि पंचायत समिती गणाचा सर्वांगीण विकासासाठी भाजप मित्रपक्षाचे उमेदवारांना निवडून आणा, प्रणव परिचारक. कासेगाव जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणातील मतदारसंघामध्ये प्रचाराला गती येऊन शेवटच्या टप्प्यात प्रचार पोहोचला आहे. या गटाचा आणि गणाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कासेगाव जिल्हा परिषद गटातून हरी गावंदरे भाजप उमेदवार, तर कासेगाव पंचायत समिती गणातून प्रशांत भैया देशमुख मित्रपक्षाचे उमेदवार यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, अशी प्रतिक्रिया कासेगाव पंचायत समिती गणात प्रचारादरम्यान युवक नेते प्रणव परिचारक यांनी व्यक्त केली. या मतदारसंघामध्ये विजेचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न व इतर प्रश्न असल्यास दोन्ही उमेदवार हकेला धावून येणार असल्याने तसेच त्यांची उमेदवारी ही जनतेतून आल्यामुळे विजय होणार आहे. परंतु विजय मोठ्या मताधिक्याने व्हावा ही जबाबदारी आपणावर आहे, ती तुम्ही पूर्ण करणार याची खात्री असल्याचेही यावेळी प्रणव परिचारक यांनी सांगितले. मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना उमेदवार मात्र आपल्या मतदारांच्या कामात व्यस्त राहून त्यांना मदत करताना दिसून येतात. रात्री अर्ध्या रात्री कोणतेही संकट असो, दोन्ही उमेदवार आपल्यासाठी उपस्थित होऊन सहकार्य करणारे असल्याने आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना मतदानरूपी आशीर्वाद द्यावे अशी जनतेला साद घातली. यावेळी कासेगाव जिल्हा परिषद गटातील उमेदवार हरी गावंदरे, कासेगाव पंचायत समिती गणातील उमेदवार प्रशांत भैया देशमुख, विजय देशमुख आदींसह गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.